नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज बघणार आहोत वर्ग काढण्याची पद्धत आणि घन काढण्याची पद्धत, जेणेकरून आजपर्यंत काही मुलांनी एक ते वीस पर्यंतचे वर्ग पाठ केले असतील, एक ते वीस पर्यंतचे घने पाठ केले असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त केले असतील, पण पुढच्या संख्यांचे वर्ग किंवा घन कशा प्रकारे काढायचे पाच ते दहा सेकंदामध्ये काढू शकतो आपण. त्याच्यासाठी short tricks आहे, त्याच्यामुळे मध्येच कोणताही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट कळेल आणि येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे सिम्प्लिफिकेशनचे जे काही उदाहरणं असतील ते सोडवण्याचा प्रयत्न तुम्हाला लवकर मिळेल. म्हणजेच आपल्याला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये वेळेचा कमी तुटवडा आहे, म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त प्रश्न सोडवायचे असतात, म्हणून आपल्याला short tricks अवलंबाव्याच लागतात. ओके, जे टॉपर असतात त्यांना माहिती असतं ते शॉर्ट ट्रिक्सनं कशा प्रकारे सॉल्व्ह करतात. मग याचा उपयोग कुठं आहे? वर्ग काढता येतं शॉर्ट ट्रिक्सनं, घन काढता येतं, पण याचा उपयोग कशा प्रकारे आहे, कुठं आहे हे सुद्धा कळणं गरजेचं आहे पोरांनो. मग इथं बघा, या ठिकाणी सत्तावीसचा वर्ग, एकोणतीसचा वर्ग, बाराचा घन आणि सतराचा वर्ग अशा प्रकारचं सिम्प्लिफिकेशनमध्ये उदाहरण दिलेलं असतं. मग याचं कॅल्क्युलेशन आपल्याला काढायचं असतं. मग कॅल्क्युलेशन काढायचं तर तुम्ही पारंपरिकदृष्ट्या कसं काढता रे पोरांनो? असं करताना सत्तावीस गुणाकारामध्ये सत्तावीस, ओके, एकोणतीस गुणाकारामध्ये एकोणतीस, ओके, इथं जर बघितलं बाराचा क्यूब आहे, ओके, मग इथं तुम्ही काय करताल बरं, ठीक आहे, एकशे चौवेचाळीस गुणाकारामध्ये बारा करताल, या ठिकाणी सतरा गुणाकारामध्ये सतरा करताल. मग मला सांगा, असा गुणाकार तुम्ही किती वेळेस करणार? या छोट्या संख्या सतरा, बारा, पंधरा ह्या तुम्हाला पाठ असतील, पण याच्या पुढे जर पन्नास, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न, ओके, एकोणसाठ अशा प्रकारच्या संख्या आल्या तर आपण कॅल्क्युलेशन करण्यासाठी खूप अवघड जाते. मग ते कॅल्क्युलेशन कमी करायचे आपल्याला, कमी वेळेमध्ये ते आन्सर काढायचे, म्हणून शॉर्ट ट्रिक्समध्ये पाच ते दहा सेकंदामध्ये आपण ते कॅल्क्युलेशन करूयात. कशा प्रकारे? सर्वप्रथम बघा, वर्ग कसा काढावा, म्हणजे वर्ग संख्या कशी काढायची, वर्ग संख्या कशा काढाव्यात. मग इकडं बघा, इकडं मेन महत्त्वाचं आहे वर्ग कशा काढाव्यात, म्हणजे तुम्हाला वर्ग संख्या कशा काढाव्यात ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पण ते पहा, नीट लक्षात ठेवा. समजा उदाहरणामध्ये शेवटी पाच असतील, किती असतील? शेवटी पाच असतील, किती असतील? शेवटी पाच. महत्त्वाचं लक्षात ठेवा, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा तर तुम्हाला पुढची उदाहरणं सोडवता येतील. पहा लक्षात घ्या, शेवटी पाच असल्यास, आता शेवटी पाच असल्यास एका दोन सेकंदामध्ये उत्तर निघतं. किती? दोनच सेकंद, जास्त वेळ लागणार नाही वर्ग काढायचा असेल तर. बघा इकडं सिक्स्टी फाईव्ह आहे, पासष्ट आहे, पासष्टचा वर्ग डायरेक्ट पाचचा शेवटी, पाचचा वर्ग किती रे पोरा? पंचवीस, सहाच्या पुढे किती असतात? सात, सात सक बेचाळीस, झाला तुमचा पासष्टचा वर्ग. ओके, आता पंच्याहत्तर आहे, समजा पंच्याहत्तर आहे, ओके, पंच्याहत्तर, पाचचा वर्ग पंचवीस आणि सातच्या पुढे किती असतात रे? आठ, साती आठी छप्पन्न, झाला तुमचा पंच्याहत्तरचा वर्ग. किती सेकंद लागले? पाच सेकंद. शेवटी काय असल्यावर? पाच असल्यावर. ओके, आता समजा शेवटी शून्य आहे, काय आहे शेवटी? काय आहे? शून्य आहे. शेवटी शून्य असल्यास काय करायचं? मग आता शेवटी शून्य असल्यास तुम्ही म्हणताल काय करायचं? पहा लक्षात घ्या, शेवटी शून्य आहे, समजा उदाहरणामध्ये असं लिहिलं आहे की इथं चाळीस लिहिलंय, काय लिहिलंय? चाळीस. आता झिरो आहे शेवटी, त्या झिरोला डबल झिरो लिहायचं, लिहिलं डबल झिरो, चारचा वर्ग किती? सोळा, झाला चाळीसचा वर्ग. ओके, समजा उदाहरणामध्ये तुम्ही साठ लिहिलं, साठ हे बरोबर आहे, साठचा स्क्वेअर किंवा साठचा वर्ग किती शेवटी? एक, डबल झिरो लिहिलं, सहाचा वर्ग किती? छत्तीस, झाला तुमचा साठचा वर्ग. म्हणजे शेवटी पाच असल्याने शेवटी शून्य असल्यास कशा प्रकारचा वर्ग काढायचा तुम्हाला कळाला असेल.
आता समजा तुम्ही म्हणताल सर झिरोही नाही आणि पाचही नाही आणि दुसरी संख्या असल्यावर मग वर्ग काढायचा कसा, त्याच्यासाठी वेगळी पद्धत आहे. पण ती पद्धत इथंही लागू होते, झिरोलाही लागू होते आणि पाचलाही लागू होते. पण ह्या पद्धतीनुसार जर तुम्हाला लवकर उत्तर मिळत असेल, इथं पाच सेकंद लागतील, तिथं सहा सेकंद लागतील किंवा सात लागतील, थोडंसं कॅल्क्युलेशन जास्त लागतं. म्हणजे जर दुसऱ्या संख्या असतील तर मग दुसऱ्या संख्या नेमक्या कोणती, शेवटी समजा शेवटी त्या संख्येच्या दुसरी संख्या असल्यास, मग आता कोणती शेवटी, मग आता तुम्ही म्हणताल कोणती संख्या असेल शेवटी, एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल, सहा असेल, सात असेल, आठ असेल आणि नऊ असेल. मग इथं त्यावेळेस काय करायचं, समजा उदाहरणामध्ये तुमच्याकडे आहे चौवेचाळीस, ओके, चौवेचाळीसचा स्क्वेअर आहे. ओके, अशा प्रकारचा तुम्हाला चौवेचाळीसचा स्क्वेअर काढायचा असेल तर तुम्ही काय करता, चौवेचाळीस गुणाकारामध्ये चौवेचाळीस करता आणि वेळ घालता, इथं वेळ नाही आपल्याकडे. आता पहा लक्षात घ्या, चौवेचाळीसचा वर्ग कसा काढायचा, चारचा वर्ग शेवटी किती डिजिट आहे, चार आहे, शेवटी किती डिजिट आहे, चार आहे, चारचा वर्ग किती आहे, सोळा, उरला किती, एक. कंप्लीट करते तुम्हाला गुणाकार कसा करतो आपण, चारचा वर्ग सोळा, बरोबर आहे, सहा लिहिलं, उरला किती रिमाइंडरमध्ये एक उरला. ओके, या दोघांचा गुणाकार करायचा आहे, चार चौक सोळा, दोघांचा गुणाकार चार चौक सोळा, सोळाचे दुप्पट बत्तीस आणि एक ती हे तीस, उरले किती तीन, चारचा वर्ग सोळा, सोळा आणि तीन किती होतात एकोणावीस, झाला तुमचा चौवेचाळीसचा वर्ग. ओके, तुम्हाला माहिती असणारी संख्या घेतो म्हणजे तुम्हाला कळेल. समजा उदाहरणामध्ये सतराचा वर्ग तुम्हाला माहिती दोनशे एकोणनव्वद आहे, पण ते कसा आला ते सुद्धा सांगतो. बघा इकडं सातचा वर्ग किती रे एकोणपन्नास, उरले किती चार, रिमाइंडर किती चार, एक, ह्या दोघांचा गुणाकार कर, सात एक सात, त्याची दुप्पट चौदा, चौदा आणि चार किती होतात अठरा, उरला किती एक, एकचा वर्ग एक आणि तो एक किती झाले दोन, म्हणजे किती झाले दोनशे एकोणनव्वद. कसं आलं कळालं का तुला, दोनशे एकोणनव्वद कसं आलं. तसंच तुम्हाला दुसऱ्या संख्येचा सुद्धा काढता येईल. उदाहरणामध्ये तुमच्याकडे आहे एकोणतीस, किती आहे एकोणतीस आहे. ओके, नऊचा वर्ग किती एक्क्याऐंशी, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एक, उरला किती आठ. ओके, दोघांचा गुणाकार नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस आणि आठ किती होतात चौवेचाळीस, उरले किती चार, दोनचा वर्ग चार, चार आणि चार आठ, झाला तुमचा एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस. म्हणजे अशा प्रकारचा गुणाकार करू आपण कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकतो. मग इथं समजा उदाहरणामध्ये तुम्हाला दिलेला आहे, अजून दुसरी संख्या कोणती, समजा उदाहरणामध्ये तुम्हाला आहे शहात्तर, शहात्तरचा वर्ग काढायला सांगितलाय. ओके, सहाचा वर्ग किती मग छत्तीस, किती आहे छत्तीस, उरले किती तीन, या दोघांचा गुणाकार कर, सात सक बेचाळीस, सात सक बेचाळीस, त्याची दुप्पट करायची फक्त, या दोघांच्या संख्येचा गुणाकार करायचा आणि त्याची काय करायची दुप्पट, सात सक बेचाळीस, बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि तीन किती होतात रे सत्याऐंशी, उरले किती आठ. ओके, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि आठ किती होतात सत्तावन्न, हे झाला तुमचा शहात्तरचा वर्ग. म्हणजे अशा प्रकारे आपण कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकतो मुलांनो. म्हणजेच आपल्याला ही पद्धत का अवलंबायची, कारण आपल्याकडे वेळ कमी असतो, सिम्प्लिफिकेशनमध्ये चांगल्या प्रकारे प्रश्न विचारले जातात, हे अशा प्रकारे कॅल्क्युलेशन करायला आपल्याला वेळ लागतो, आपल्याला तो वेळ वाचवायचा आहे. ठीक आहे, तर हे झालं तुमचं वर्ग काढण्याची कशा प्रकारे वर्ग काढायचा. आता तुम्ही म्हणताल वर्ग काढला, आता घन कसा काढायचा. ओके, घन कसा काढायचा तर बघूयात. आता बघा घन, घन कसा काढायचा, घन बघा इकडं, आता बघा घनसंख्या कशी काढायची. बघा इकडं घनसंख्या कशी काढायची, पहा लक्षात घ्या. घनसंख्या काढणे, पहा लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्हाला माहिती असायला पाहिजे घन कसा असायला पाहिजे. बघा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, एकचा घन किती आहे एक, दोनचा घन किती आहे आठ. तुम्ही कुठपर्यंत पाठ करणार? दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, वीस पर्यंत पाठ करता. पुढचं काय करायचं? मग इथं मेन महत्त्वाचं आहे घनसंख्या कशी येते ते माहिती असणं गरजेचं आहे. समजा उदाहरणामध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला, कितीचा वर्ग सॉरी कितीचा घन. समजा उदाहरणामध्ये तुम्हाला चौदाचा घन विचारला, कितीचा तुम्हाला पाठ असेल, मी ते काढला कसा ते काढून दाखवतो ना तुम्हाला, तो घन आला कसा ते सांगतो, मग तुम्हाला कळेल. पहा लक्षात घ्या, चौदाचा घन विचारला तुम्हाला, मग चौदाचा घन कसा काढायचा? पहा लक्षात घ्या, शेवटी किती रे? चार आहे. किती आहे? चार आहे. ओके, चार आहे. शेवटी शेवटी किती रे? चार आहे. बघा इकडे नीट लक्षात ठेवा मी काय सांगायलो, शेवटी किती आहे? चार. चारचा घन किती आहे? चारचा घन किती आहे? सिक्स्टी फोर आहे. किती आहे? Sixty four. Sixty फोरचे आपण किती लिहिणार? फोर. रिमाइंडर किती राहिले? सिक्स. कळते तुम्हाला रिमाइंडर किती राहिले? सिक्स. पहिले स्टेप काय? शेवटच्या अंकाचा क्यूब म्हणजे घन काढणे. चौसष्ट आला, चार लिहिले, उरले सहा. मग ह्या तीन संख्यांचा गुणाकार करा. चार एक चार, चार त्रिक बारा, म्हणजे या तीन अंकांचे गुणाकार किती आला? बारा आला. किती आला? बारा. कळते तुम्हाला किती आला? बारा. इथपर्यंत क्लिअर आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. मग मला सांगा तीन अंकांचा गुणाकार आला बारा, मग शेवटी काय करायचं? जे गुणाकार आलाय बारा, जे गुणाकार आलाय बारा, त्या बारानं शेवटच्या डिजिटला गुणाकार करायचा, शेवटच्या डिजिटला गुणाकार करायचा. बार चौक किती होतात? अठ्ठेचाळीस. बार चौक अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सहा किती होतात रे? अठ्ठेचाळीस आणि सहा किती होतात? अठ्ठेचाळीस आणि सहा चोपन्न होतात. चोपन्न असे चार लिहिले, उरले किती मग? पाच उरले. उरले किती पोरा? पाच उरले. उरले किती? पाच. मग आता ह्या बारा जे आहे चार ना गुणलं, ओके, बारा ना चार ला गुणलं, इथपर्यंत क्लिअर होते. बाराने चार ला गुणलं, इथपर्यंत क्लिअर झालं. बार चौक अठ्ठेचाळीस आणि सहा चोपन्न, चार लिहिले, उरले किती? पाच. आता पुढची स्टेप काय आहे ते समजून घ्या. उरले किती इथं? पाच. उरले किती? पाच. आता इथं नीट लक्षात ठेवा मी काय सांगायलो. बारा एक बारा, बारा एक बारा, बारा आणि पाच किती होतात बघा. आता याला गुणलं चारला, आता राहिली संख्या या एकला, एकला गुण बारा एक बारा, बारा आणि पाच किती होतील? सतरा. उरला किती? एक. मग एकचा क्यूब एक आणि हे एक किती झाले? दोन. हा त्याचा काय असेल? घन असेल. काय असेल? घनसंख्या. ओके, आता तुम्हाला कळाली घनसंख्या कशी आली चौदाची. ओके, आता परत सांगतोय, नीट आहे का, दुसरा क्यूब काढून दाखवतोय. ओके, नीट आहे का, पहा लक्षात घ्या. सोळाचा कितीचा? सोळाचा घन काढायचा. कितीचा? सोळाचा. पहिली स्टेप काय? शेवटच्या अंकाचा घन काढणे. शेवटच्या अंकाचा घन किती आहे? सहा. सहाचा घन किती आहे रे? सहाचा किती आहे? दोनशे सोळा. किती आहे? दोनशे सोळा. ओके, दोनशे सोळा कशाचा घन आहे? सहाचा घन. ओके, मग सहाचा घन दोनशे सोळा, तर मग मला सांग सहाचा घन दोनशे सोळा, तर आपण दोनशे सोळाला सोळा लिहिणार का? फक्त सहा लिहिणार. किती लिहिणार? सहा. उरले किती? फक्त एकवीस. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. आता ह्या तीन अंकांचा गुणाकार करा. सहा एक सहा, सहा त्रिक अठरा. गुणाकार किती आला? तीन अंकांचा अठरा आला. मग आलेला गुणाकार जे आहे अठरानं सहाला गुणायचं.
ओके, अठरानं सहाला गुणायचं. मग आता तुम्ही म्हणताल मला सर पाडा येत नाही, मग तू असं काय करणार का? पाडा तुला पाठ असणं गरजेचंच आहे. ओके, पाडा जर तुला येत नसल तर मग लय अवघड आहे. ओके, अठरा सखी, ओके अठरा सखी अष्टदर्शन, अठरा सखी एकशे आठ, अष्ट आठ दर्शन म्हणतो ना आपण, एकशे आठ येते. कसं येते तर पहा लक्षात घ्या, तुला सहा आठ अठ्ठेचाळीस उरले चार, सहा एक सहा चार दहा, तुला जर गुणाकार येत नसेल तर. ओके, अठरा सक एकशे आठ. मग मला सांग अठरा सक एकशे आठ ह्या दोघांचा गुणाकार अठरा सक एकशे आठ आला, मग हे एकशे आठ आणि एकवीस किती होतात रे? एकशे आठ आणि एकवीस किती होतात? नऊ, दोन, एकशे एकोणतीस. एकशे एकोणतीस मी किती लिहिणार? नऊ लिहिणार. उरला किती? बारा. उरला किती? बारा. आता ह्या गुणाकार याला करा, अठरा एक अठरा, अठरा आणि बारा किती होतील रे? तीस होतील. तीसचे किती लिहिणार? शून्य. उरला किती? तीन. ओके, क्लिअर आहे. मग एकचा क्यूब किती होतो? एक. एक आणि तीन किती होतील? चार. चार हजार शहाण्णव. अशा प्रकारचा घन येतो. ओके, तुम्ही कोणत्याही संख्येचा घन काढा, तुम्हाला उत्तर मिळेल. आता याच पद्धतीनं तुम्ही एकोणतीसचा काढा. ओके, एकोणतीसचा घन काढा, चला उत्तर तुम्ही द्यायचे. नंतर तीसचा घन काढा, ओके, उत्तर तुम्ही द्यायचे. नंतर छत्तीसचा घन काढा, उत्तर तुम्ही द्यायचे. कमेंट बॉक्समध्ये या तिन्हीचे आन्सर तुम्हाला द्यायचे आहेत. ठीक आहे, तर मग इथं आज थांबूयात. आणि व्हिडिओ जर आवडलाच तर तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे.